शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी तर रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या फळपीक विम्याचे पैसे तीन जानेवारी पूर्वी खात्यात जमा करा, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे आदेश. पुढली मोठी बातमी आता नगरमधून तालुका कृषी अधिकारी यांच्या संगनमताने विमा कंपन्यांकडून पंच्याहत्तर कोटींपेक्षा जास्त फसवणूक. पुढली मोठी बातमी येते एकशे एक्कावन्न रुपये कांद्याची पट्टी, गाडी भाडे, हमाली आणि वजनात गेली, शेतकऱ्याचे हात कोरडेच. पुढली मोठी बातमी येते बीडमधून सौरपंप खरेदी प्रकरणात अर्धा मसला येथील शेतकऱ्याची ऑनलाईन फसवणूक. पुढली मोठी बातमी निघते कांदा पुन्हा एक रुपये किलो, कांद्याची माती करण्यात सरकार यशस्वी. पुढली मोठी बातमी येते शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मिळेना, शेतकरी आर्थिक अडचणीत. पुढली मोठी बातमी येते रासायनिक खतांच्या दरात तब्बल चाळीस टक्के वाढ, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी येते विठ्ठलाची कृपा, पीएम किसान नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते जानेवारीत एकदा जमा होणार, थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार हजार रुपये. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.